सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील यांची वडापूर गावाला धावती भेट. सीना भीमा नदी पाणी वाटप आंदोलन संघर्ष समितीचे अध्यक्ष तसेच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक तथा उद्योगपती अप्पासाहेब पाटील यांनी धावती भेट वडापूर गावाला दिली. गणेश उत्सवादरम्यान दक्षिण सोलापूर गावांना भेटी देण्याच्या अनुषंगाने गावभेट दौरा सुरू केला आहे. त्यानिमित्त वडापूर गाव येथे मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या वतीने मागील पंचवीस वर्षे एक गाव एक गणपती साजरा करीत असताना या मंडळाच्या श्रीची पूजा करण्यासाठी मंडळाच्या वतीने अप्पासाहेब पाटील यांना पूजेसाठी निमंत्रित करण्यात आले होते. त्या पूजेनिमित्त सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास अप्पासाहेब पाटील यांनी वडापूर गावाला भेट देऊन त्यांच्या हस्ते श्रीची पूजा करण्यात आले. यावेळी वाले यांच्यासह मंडळाचे उत्सवाध्यक्ष कौशिक गुंड, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पुजारी, नारायण पाटील, ओम गुंड, शैलेश पवार, तेजस वाकचौरे, प्रभाकर गरड, डॉक्टर बळीराम गायकवाड, सौरभ वाकचौरे, सचिन वाकचौरे, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे यांची उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.